Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
परंडा तालुक्यात नद्यांना पूर आल्याने आणि मुसळधार पावसाने कहर केला असून अनेक भागात पूर परिस्थिती निर्माण झाली होती. शेतकऱ्यांची पिके वाहून गेली, घरे उद्ध्वस्त झाली आणि हजारो कुटुंबावर उपासमारीच्या छायेत सापडले होते. अशा गंभीर परिस्थितीत कैलासवासीय माजी आमदार ज्ञानेश्वर तात्या पाटील यांच्या आशीर्वादाने आणि खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील हे मदतीसाठी पुढे सरसावले आहेत. तालुक्यातील पिठापुरी, करंजा, वाघेगव्हाण, लोहारा, वडनेर आणि शिराळा या गावातील पहिल्या टप्प्यात शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील यांच्या शिलेदारांनी धान्य, तांदूळ, डाळी, तेल, साखर, मीठ, मसाले यांसारख्या जीवनावश्यक वस्तूंचा समावेश असलेले किराणा किट पूरग्रस्तांना दिले. या उपक्रमामुळे हजारो कुटुंबांना तातडीचा दिलासा मिळाला असून लोकांच्या डोळ्यात कृतज्ञतेचे अश्रू दाटले होते. यावेळी या मदत कार्याला मोठा प्रतिसाद मिळाला. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील यांच्या पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमुळे मदत कार्याला अधिक बळ मिळाले. पूरग्रस्तांना मदत करणे हीच खरी समाजसेवा. या संकटाच्या काळात प्रत्येकाने आपली जबाबदारी ओळखली पाहिजे, असे मत रणजित पाटील यांनी सांगितले. परंडा तालुक्यातील पिठापुरी, करंजा, वाघेगव्हाण, लोहारा, वडनेर आणि शिराळा येथील पूरग्रस्तांनी या मदतीबद्दल समाधान व्यक्त करत रणजित पाटील यांचे आभार मानले. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.